कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
आता बाजूला एक सभा होती, मी मुद्दाम एक कार्यकर्त्याला मी बसून ठेवलं होतं. काय बोलतात विचारवंत, विचारवंतांची सभा. काय बोलले? पहिले तर मोदींवर टीका, मोदींवर टीका, अमित शहांवर टीका, नंतर उमेदवार. अरे त्या उमेदवार बोलूच नको तू, आमच्या शिंदे बिंदे या शिवसेनेला जे का बोलतो ना खोके खोके, आता आम्ही काय बोके नाही सोडले मातोश्री. माझ्या रात्र मी बी एस टी चेअरमन, महसूल मंत्री, उद्योग अनेक खाती सांभाळली. वेळ आणि सगळं सांगेन. माझ्या एवढी मातोश्रीची हात बाहेरची माहिती दुसऱ्या कोणाला नाही. उगा तोंड उघडू नको. कोकणात आलायस ना, मी पोलिसांना सांगितलंय, माझ्या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना आणि पंतप्रधान आणि अमित शहांना जर बोलशील ना, रस्ता बंद करून टाकीन मी, सोडणार नाही. पोलिसांनी बंदोबस्त करावा, सांगावं त्यांना इथे अपशब्द बोलायचे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण पदस्पर्शाने पुनीत झालेली हा कोकण आहे, कोकण. मला आम्हाला स्वाभिमान शिकवला महाराजांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी पण. जे का आज आम्ही आहोत, मी मानतो मी बाळासाहेब ठाकरेंमुळे त्यांनी मला घडवलं. याचा काही नाही. हा विकृत माणूस आहे, दुसऱ्याला चांगलं काय म्हटलं की त्याला पोट पोटसूळ सुटतो, पोटसूळ. एक नवीन गाडी कोणी घेऊन आला आणि साहेबांना, साहेब साहेब गाडी, तो गेला का परत हा बोलणार, पैसे आणले कुठून? अरे का तू the less की काय? एकदा विकृत आणि दुसऱ्याला नाव ठेवणं आणि स्वतःची किंमत शून्य. इतिहास सांगितलं मला वाटतं. अडीच वर्ष मुख्यमंत्री, दोन दिवस फक्त मंत्रालय, दोन दिवस या कोकणासाठी एक केलेलं काम सांगावं. आता हे करीन ते, अरे अडीच वर्षात केलं नाही. एखादा रस्ता, एखादं ब्रिज, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादं हॉस्पिटल काय दिलं? अरे अतिवृष्टीमुळे आम्ही पैसे मागितले तेही देऊ शकला नाही. देण्यासाठी कळलं पाहिजे हो. मी पाहिलं एकोणचाळीस वर्ष जवळ होतो. साहेब सांगितले, नारायण तो चाललाय दौऱ्याला, त्याला जरा सांग तो विषय समजून, विषय समजून टिप्पणी देऊनही भाषण करता आलं. सगळ्यात म्हणजे लाज महाराष्ट्राची घालवली हो. मुख्यमंत्री झाला आणि केंद्रीय अर्थमंत्री मुंबईत आल्या बजेटच्या नंतर.
त्याला एक प्रश्न विचारण्यात आला मुख्यमंत्री, अहो तुमच्या त्या बजेटमध्ये ती जी डी पीची वाढ आहे ना, ती पुरेशी होत नाही आहे, स्पीड कमी होतोय. मुझे मत पूछिए, मेरा काम नहीं है वो, आप इनको पूछो, ये अर्थमंत्री को, मेरा काम, मैं कभी ये काम किया नहीं, इसके आगे करूंगा नहीं, ये मेरा काम नहीं है. अर्थमंत्री सांगतोय माझं काम नाही, मग काय मातोश्रीत बसून मुख्यमंत्री व्हायचं? दुसरा टीका, कोकणात का आलाय आग लावायला? कोकणाला द्यायला नाही आला. मुख्यमंत्री असताना द्यायचं होतं तेव्हाही दिला नाही. हा उमेदवार आता आहे ना, दहा वर्ष खासदार काय केलं नाही. या दोन्ही जिल्ह्यातली गावं सांगावी, तालुके सांगावे, कुठल्या तालुक्यात कधी गेला, कधीही नाही, कधीही गेला नाही. आणि असा खासदार द्यायचा काय येतं म्हणा, काय करू शकतो, काय केलंय त्यांनी? तर कोणतरी मला कार्यकर्ता, दादा त्याला एकच येतं, पेटी वाजवतो. हे राजकारणातलं काम आहे.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.